मी स्वाती हेमंत कुमार शिवशरण मुंबईहून आले. माझ्या कवितेचं नाव आहे माय-लेक. मला एक मैत्रीण भेटली तुझ्या रूपात. खूप सलतं ना जे आतल्यात मनात ते सांगायला. नातेवाईक, मित्रमंडळी सर्व दुरावतात. उंबरठ्या पलीकडे वाट बघायला आपलं म्हणून कोणीच नसतं माझं मनातलं ऐकायला. म्हणून म्हणते, मला एक मैत्रीण भेटली तुझ्या रूपात. खूप सलतं ना जे आतल्यात मनात ते सांगायला. पूर्वी आरशासोबत बोलायचे, पूर्वी आरशासोबत बोलायचे तुझ्या जन्माच्या आधी. हक्काची सखी भेटलीस, आता नाही एकटं वाटत कधी. म्हणून म्हणते, मला एक मैत्रीण भेटली तुझ्या रूपात. खूप सलतं ना जे आतल्यात मनात ते सांगायला. माझे स्वप्न मी तुझ्यात पाहते, तुझे लाड हट्ट मी माझेच समजते. बरं वाटतं जेव्हा तू जवळ घेते, तेव्हा तू माझी माय आणि मी तुझी लेक होते. म्हणून म्हणते, मला एक मैत्रीण भेटली. खूप सलतं ना जे आतल्या आत मनात ते सांगायला. आणि मला मुलगीच हवी होती माझ्यासोबत बसून बोलायला. लेकीबरोबरचं नातंच असं असतं, ती लहानपणापासूनच शिकते आई व्हायला. म्हणून म्हणते, मला एक मैत्रीण भेटली तुझ्या रूपात. खूप सलतं ना जे आतल्या आत मनात ते सांगायला. तुझं पहिलं प्रेम, तुझ्या आवडीनिवडी, छान दिसतेस जेव्हा माझी साडी नेसतेस. खूप बरं वाटतं ऐकून जेव्हा सगळं माझ्याशी शेअर करतेस आणि म्हणतेस मला, मला एक मैत्रीण भेटली तुझ्या रूपात. खूप सलतं ना जे आतल्यात मनात ते सांगायला. खूप सलतं ना जे आतल्यात मनात ते सांगायला. Thank you.
अशा अनेक सुंदर कवितांसाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल M4marathi. धन्यवाद.